ताई दादा बोला, इकडे येणार आहे का? संदीप दादा जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे संदीप दादा. संदीप दादा, आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा संदीप दादा. शिवा दादा जय शिवराय. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा खूप खूप धन्यवाद. चहा चहा झाला माझा संदीप दादा, तुमचा झाला का संदीप दादा? माझा चहा झाला आहे संदीप दादा, तुमचा झाला का संदीप दादा? पाऊस आहे का दादा? सध्या तरी पाऊस नाही इकडे. सध्या इकडे पाऊस नाही आहे संदीप दादा, तुमच्याकडे आहे का? झाला माझा चहा, आम्हाला पण द्या चहा. हो कैलास दादा, देणार नक्की. कैलास दादा, तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे दोघांचे पण, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आमच्याकडे सकाळपासून पाऊस चालू आहे दादा. हो का संदीप दादा? कैलास दादा म्हणत आहेत, संदीप दादा नमस्कार, तुम्हाला शुभेच्छा म्हणत आहेत कैलास दादा. धन्यवाद कैलास दादा. कैलास दादा नमस्कार म्हणत आहे संदीप दादा, आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद कैलास दादा. कैलास दादा लाईक डन, धन्यवाद कैलास दादा. शिवा दादा गेला का? हो, शिवादादा बहुतेक गेलेत. बहुतेक संदीप दादा, शिवादादा गेलेत. ओके दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. संदीप दादा, कैलास दादा आहात का? कमेंट करा.